नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये की अर्णव ईश्वरी रात्री रूममध्ये असतात आणि अर्णवच्या हातातून ग्लास खाली पडतो. अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये थोडेसे वाद होतात आणि ईश्वरी म्हणते, काय ना, माझ्या आईने मला सांगितलं होतं मागचं सगळं विसरून जा आणि नव्याने सुरुवात कर. म्हणून मी या घराला आपलं मानत होते, नव्याने सुरुवात करू पाहत होते. पण आता मला असं वाटायला लागलं, हे जे काही होतंय ना ते सगळं माझ्यामुळे होतंय का काय? साधा श्वास जरी घेतला ना तरी माझ्यामुळे कुठलं संकट तर येणार नाही ना, या विचाराने घुसमट होतीये माझी. खरंच आजी म्हणतात त्याप्रमाणे सगळं असेल तर, माझ्यामुळे तुमच्या आयुष्यात कुठलं संकट येणार असेल तर? अर्णव म्हणतो, एकदम बंद तोंड करायचं, अजिबात बोलायचं नाहीये. माझ्यावर कुठलं संकट वगैरे येईल ना त्याचं मी बघून घेईन काय करायचं ते. तू अजिबात स्वतःवरती काही ओढवून घ्यायचं नाहीयेस. तुझ्यामुळे माझ्यावरती कुठलं संकट येणार आहे हे जर तू विचार करत असशील ना तर ते मी सहन करणार नाही. आणि या फालतू गोष्टींमुळे स्वतःला गिल्ट करून घ्यायची काही गरज नाहीये. तुला मी शेवटचं सांगतोय, गिल्टी फील करून घ्यायचं नाहीयेस. मला हे असं वागलेलं आणि असं बोललेलं अजिबात आवडणार नाही. ईश्वरी विचारते, खरंच? अर्णव म्हणतो, हो. ईश्वरी म्हणते, जास्त हिरो बनण्याची काही जरूरत नाहीये. बाकी कोणाला कळत नसेल पण मला सगळं कळतं. तुम्ही मला फसवू नाही शकत. अर्णव म्हणतो, तुझा हाच प्रॉब्लेम आहे. जी लोकं तुला फसवतात ना त्यांच्यावर तुझा पूर्ण विश्वास आहे आणि जे लोकं जेन्युइन आहेत त्यांच्याशी तू हे असंच बोलत राहा. तू हे असं बोलतेस, वागतेस आणि त्यामुळे मला राग येतो आणि मग म्हणतेस चिडतो, रागवतो, मग मला खूप बोलतेस, तू मला ब्लेम करतेस. ईश्वरी म्हणते, हो तुम्हालाच बोलणार, कारण हे जे महाभारत घडले ना त्याचे रचयिते तुम्हीच आहात आणि माझा तुमच्यावरती अजूनही विश्वास नाहीये. अर्णव म्हणतो, नाहीये ना विश्वास, मग जा इथून. विश्वास ठेवण्यासाठी दुसरी जागा शोध, पण इकडे येऊ नकोस, जा चल इथून. अर्णव रागाच्या भरात सगळं बोलून जातो, पण थोड्या वेळाने त्याला त्याची चूक जाणवते. अर्णव सॉरी बोलायला मागे वळतो आणि तो बघतो तर रूममध्ये कोणीच नाहीये. तो फक्त एकटाच आहे तिथे. ईश्वरी निघून गेली आहे. अर्णवला भीती वाटते, ईश्वरी आत्ता एवढ्या रात्रीचं कुठे गेली असेल? अर्णव धावत खाली जातो. ईश्वरी हॉलमध्ये, किचनमध्ये कुठेच नसते. अर्णवला वाटतं की ईश्वरी अंजलीशी बोलायला गेली असेल. अर्णव अंजलीच्या रूममध्ये जातो. अंजली विचारते, अर्णव काय झालंय, काय शोधतोयस तू? अर्णव म्हणतो, काय नाही. अंजली विचारते, ईश्वरी कुठे? अर्णव म्हणतो, रूममध्ये बसलीये. अंजली विचारते, आणि मग तू इथे काय शोधतोयस? अर्णव म्हणतो, औषध. जरा डोकं दुखतं ईश्वरीचं, त्यामुळे मी औषध बघायला आलो होतो. अंजली अर्णवला चिडवते. अर्णव म्हणतो, जास्त काळजी करू नको, मी घेतो माझी काळजी आणि तिची सुद्धा. अर्णव गोळी घेतो आणि तिथून निघतो. अर्णव हॉलमध्ये येतो आणि त्याची नजर दरवाजाकडे जाते. अर्णव म्हणतो, दरवाजा उघडा आहे, म्हणजे ईश्वरी नक्कीच बाहेर निघून गेली असणार. अर्णव बाहेर येतो, पण बाहेर पण ईश्वरी नसते. अर्णवला अजून काळजी वाटते. अर्णव ईश्वरीला शोधायला कारमध्ये बसणार असतो आणि तेवढ्यात त्याची नजर ईश्वरीकडे जाते. ईश्वरी बाहेर बसलेली असते.
अर्णव ईश्वरीकडे येतो. तो ईश्वरीला म्हणतो, बेडरूम इथे शिफ्ट केली आहेस का तू? रात्रीचं इथे असं झोपणं सेफ नाही आहे, ही चांगली आयडिया नाही आहे, चल तू रूममध्ये. अर्णव ईश्वरीचा हात धरायला जातो आणि ईश्वरी त्याला झटकते. ईश्वरी म्हणते, मी कुठे बसायचं, किती वेळ बसायचं हे सुद्धा तुम्ही ठरवणार आहात का? माझ्या जिंदगीमधला सगळ्यात मोठा फैसला तर तुम्हीच घेऊन झालाय. आता मी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काय करायचं काय नाही हे पण तुम्हीच डिसाईड करणार का? अर्णव म्हणतो, हे बघ मी काय म्हणतो ना तेवढं ऐकून घे. ईश्वरी ताडकून उभी राहते आणि म्हणते, बास, तुमच्या मनात आलं तेव्हा तुम्ही मला घरी घेऊन आलात, आता तुमच्या मनात आलं मला गेट लॉस्ट म्हणालात. अहो आता जाऊ तरी कुठे मी? माझ्यासाठी एक तरी रस्ता शिल्लक ठेवलाय तुम्ही? या घरामध्ये एकही जागा अशी नाही आहे जिथे मला शांती मिळेल. सगळीकडे म्हणजे सगळीकडे तुम्ही आहात. रात्री झोपताना तुम्ही, सकाळी डोळे उघडले की तुम्ही, सगळीकडे फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहात. माझं असं इथे काही उरलेलंच नाही आहे. माझ्या जगण्यावरती माझा काही हक्क उरला नाही आहे. अर्णव चिडतो. तो म्हणतो, तुला एवढा त्रास होतोय ना, मग तूच सांग मला मी काय करायला हवं, म्हणजे तुझा राग शांत होईल. सकाळ संध्याकाळ कटकट कटकट, मला पण या सगळ्याचा त्रास होतोय. तुला मला नवरा नाही मानायचं आहे, नको माणूस, पण फ्रेंड तर मानू शकतेस ना? ईश्वरी म्हणते, इथेच चुकतंय ना, तुम्ही आता सगळंच ठरवून मोकळे होणार आहात का? अर्णव म्हणतो, जेवढं तोंड चालवतेस ना तेवढं जरा डोकं चालव, आणि या सिच्युएशनमध्ये तू काही एकटी नाही आहे, मी सुद्धा अडकलोय. त्यामुळे जे सोल्युशन काढायचं ना ते दोघांना काढावं लागेल, आणि सोल्युशन तेव्हाच निघेल जेव्हा एकमेकांना ब्लेम करायचं सोडून देऊ तेव्हा, समजला? रोज तू मला ब्लेम करणार, मग मी भांडणार, मी चिडणार, यामध्येच केवढा तरी वेळ वाया चाललाय, कळते तुला? हे बघ, सगळं मागचं विसरून जा आणि जरा विश्वास ठेवून बोल, म्हणजे सगळं सोपं होईल. आणि जर सोल्युशन काढायचं असेल ना तर दोघांनाही एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघत असते. अर्णव म्हणतो, हे बघ ईश्वरी, एकदा फक्त एकदा विश्वासाने माझा हात धर, मी तुला प्रॉमिस करतो मी कधीही तुझा हात सोडणार नाही. अर्णव आपला हात पुढे करतो. ईश्वरी म्हणते, एवढं सोपं नाही आहे हे, गोष्टी सगळ्या विसरून पुढे जाणं सोपं नाही आहे. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी जर तुझ्या जागी असलो असतो ना. ईश्वरी म्हणते, हेच हे सोपं नाही आहे. तुम्ही म्हणताय ना तुम्ही माझ्या जागी असला असतात तर सगळ्या गोष्टी, सगळी माणसं, सगळी जागा, सगळं माझं बदललं आहे, तुमचं काही बदललं नाही आहे. या घरात सगळ्यांना तुम्ही हवे आहात, मी नको आहे कुणालाच. एका दिवसात माझं सगळं मागे टाकून मी इथे आले, तुम्ही नाही आलात. मी इथे आले ते माझ्या मर्जीशिवाय. नवीन सुरुवात करूया, मागचं सगळं विसरून जाऊया हे तुम्ही बोलू शकता, कारण तुम्हाला ते सगळं सोपं आहे, माझ्यासाठी सोपं नाही आहे. आणि जर तुम्ही माझा विचार केला असता ना तर आपण ही नवीन सुरुवात वगैरे करू हे तुम्ही बोललाच नसतात. जाऊ दे, तुम्हाला बोलून काही उपयोगच नाही आहे, तुम्हाला काही कळणार नाही.
मी तर आता पूर्णपणे हरले. ईश्वरी चिडचिड करत आतमध्ये निघून जाते. अर्णव मनात म्हणतो, तुला हरवून मला जिंकायचं नाहीये. तर दुसऱ्या दिवशी अर्णव ईश्वरी आरशासमोर उभे असतात. दोघं एकमेकांशी बोलत नाहीत. दोघं आपापलं आवरत असतात. अर्णव म्हणतो, शर्टचं बटन कसं काय तुटलं? हे कसं काय होऊ शकतं? आता काय करायचं मी? हे असं बटन तुटलेलं शर्ट घालू का मी? ईश्वरी म्हणते, एवढे शर्ट पडलेत कपाटामध्ये, दुसरं कुठलं तरी घालायचं. सारखी किटकिट किटकिट किटकिट. अर्णव म्हणतो, हे बटन आहे ना तू तोडलेस. ईश्वरी विचारते, कसं काय? काही काय बोलता तुम्ही? अर्णव म्हणतो, पहिला दिवस होता तुझा या घरामध्ये, त्या दिवशी तुला मी हा शर्ट दिला होता घालायला, आठवतंय का? मी तुला हेल्प केली, मदत केली, तुला शर्ट दिला आणि तू काय केलंस? शर्टचं बटन तोडून टाकलंस. ईश्वरी म्हणते, तुम्ही आरोप करताय माझ्यावरती. अर्णव म्हणतो, कसले आरोप? मी आरोप करत नाहीये. मी त्या दिवशी तुला हेल्प केली होती आणि तू तू हेल्प करतेस आता? तू काय म्हणते डायरेक्ट दुसरं शर्ट घाला. तू हेल्प करायला हवी. ईश्वरी म्हणते, तुमचं बटन तुटलंय त्याच्यामध्ये मी काय हेल्प करणार? अर्णव म्हणतो, बटन लावून द्यायचं, त्यात काय एवढं सिम्पल आहे. तुला नाहीतरी गुड वाईफ बनायचंच आहे ना. मला वाटलं होतं की मी म्हणालो ना माझ्या शर्टचं बटन तुटलंय की तू पटकन म्हणशील की मी लावून देते. ईश्वरी म्हणते, एक मिनिट हा, एखाद्या गुड वाईफने तुम्हाला तुमच्या शर्टचं बटन लावून दिलं असतं, पण मुळात मी तुमची वाईफ नाहीच आहे आणि हे गुड वाईफ वगैरे सगळं लांबची गोष्ट आहे. अर्णव म्हणतो, हो का, खरंच का? तू माझी वाईफ नाही आहे का? ईश्वरी म्हणते, मनापासून मी तुमची वाईफ नाहीच आहे आणि हे बटन वगैरे लावणं मला येत नाही. अर्णव म्हणतो, हेल्प म्हणून तरी लावून देशील का बटन प्लीज? ईश्वरी म्हणते, तुम्हाला जर मदतच हवी होती तर सरळ सांगायचं होतं मदत कर, हा आरोप कशाला केला माझ्यावर? अर्णव म्हणतो, ओके, मग आता मी तुझ्याकडून हेल्प मागू शकतो का? प्लीज आता हे बटन लावून देशील का प्लीज? ईश्वरी म्हणते, अजिबात नाही, दुसरा शर्ट घाला. अर्णव भडकतो. अर्णव म्हणतो, हाच हा जो हट्टीपणा आहे ना ह्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात. ईश्वरी म्हणते, कसला हट्टीपणा आणि काय प्रॉब्लेम झाले तुम्हाला? दुसरं शर्ट घाला आणि जर दुसरं शर्ट घालायचं नसेल तर असेच फिरा, काही प्रॉब्लेम होत नाही. अर्णव मनात म्हणतो, आत्ता सोडतोय तुला, पण लवकरच तुला माझं हे तुटलेलं बटन शिवावंच लागेल. ईश्वरी खाली निघून जाते. तर इथे खाली नाश्त्याची सगळी तयारी झालेली असते. अंजली अविनाश इथे असतात. ईश्वरी तिकडे येते. ईश्वरी त्या दोघांना गुड मॉर्निंग करते. ईश्वरी म्हणते, अंजली ताई, अहो नाश्ता बनवून पण झाला, मला आवाज द्यायचा होता ना, मी बनवला असता. अंजली म्हणते, अगं काल तुला बरं नव्हतं ना आणि त्यामुळेच मी तुला म्हटलं झोपू द्यावं थोडा वेळ, म्हणून तुला आवाज नाही दिला. ईश्वरी म्हणते, काय मला बरं नव्हतं? आणि ताई मी तर एकदम ठणठणीत आहे, मला काही झालेलं नाही आहे.
अंजली म्हणते, अगं चिंटू आला होता काल माझ्या खोलीमध्ये गोळी मागायला, काल तुझं डोकं दुखत होतं ना. ईश्वरी म्हणते, औषध आणि माझ्यासाठी? तेवढ्या तिथे अर्णव येतो. अर्णव म्हणतो, डोकं दुखत होतं ना तुझं काल, किती पॅनिक झाली होतीस तू, आठवतंय ना? मी म्हटलं पण तिला, अगं डोकं तर दुखतंय, एवढ्या ॲम्ब्युलन्स बोलवण्या इतके काय पॅनिक होतीयस? ईश्वरी म्हणते, हो मी काल गोळी घेतली आणि खरंच त्या गोळीने मला खूप बरं वाटलं, डोकं पण दुखायचं थांबलं आणि गाढ छान झोप लागली. इतकी छान झोप लागली ना की अर्णव सरांच्या घोरण्याची काल तकलीफसुद्धा झाली नाही मला. अर्णव म्हणतो, काय म्हणालीस तू, मी घोरतो? ईश्वरी म्हणते, हो तुम्हीच घोरता. अंजली विचारते, ताप वगैरे तर काही नव्हता ना? अर्णव म्हणतो, डोक्याला आला होता ताप. अंजली विचारते, म्हणजे? अर्णव म्हणतो, काही नाही ग ताई, अगं मी हात लावून चेक केलं होतं, ताप नव्हता. अविनाश म्हणतो, अंजली नवरा बायकोचं कोड डेव्हलप होणं हा एक उत्तम साईन आहे आपल्यासाठी. अंजली अविनाश अर्णव ईश्वरी यांना चिडवतात. अविनाश म्हणतो, अंजली तुला असं वाटत नाही का या दोघांचं वेगळंच काहीतरी बोलणं चालू आहे? अर्णव ईश्वरी एकमेकांना टोमणे मारत असतात. अंजली म्हणते, जाऊ द्या आता सगळ्यांना बरं वाटतंय ना, ताप गेलाय, डोकेदुखी गेली, बरं झालं. अविनाश म्हणतो, छान एकमेकांना सांभाळून घेणं चाललंय. ईश्वरी म्हणते, काही इलाजच नाही ना दुसरा, म्हणून चाललंय. ईश्वरी सगळ्यांना नाश्त्याला वाढते आणि अर्णवला इशारा करून त्याला नाश्ता कर म्हणून सांगते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की वल्लरी आजींकडे येते. ती आजींना म्हणते, आई तुम्ही ठाम राहा, म्हणजे कशावरही पाणी फिरणार नाही. आजी विचारतात, पण मी नेमकं करायचं तरी काय? वल्लरी म्हणते, आई तुम्हाला आता मनावर दगड ठेवून कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे. आजी वल्लरीच्या बोलण्याचा विचार करतात. तर इकडे सगळे नाश्ता करत असतात आणि आकाश इथे धावत येतो. आकाश म्हणतो, दादा खूप मोठं नुकसान झालंय, आपला माल घेऊन जाणारा ट्रक दरीमध्ये पडलाय, खूप मोठा लॉस आहे हा आपल्यासाठी. वल्लरी आरडाओरडा सुरू करते. वल्लरी म्हणते, गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी हळूहळू खरी ठरते. चुकीच्या व्यक्तीशी लग्न झाल्यावर त्याचे काय परिणाम होतात हे आता तरी कळतंय ना अर्णव? ईश्वरीला वाईट वाटतं. ईश्वरी बाजूला जाते. अर्णव तिच्याशी बोलायला जातो. ईश्वरी म्हणते, आजींच्या नजरेत मी दोषी आहे आणि हे फिलिंग घेऊन त्याच घरामध्ये राहणं मला सोपं नाही जाते. ईश्वरीला वाईट वाटतंय, या घरामध्ये ॲडजस्ट होता येत नाही हे बघून अर्णवला सुद्धा वाईट वाटत असतं.